जय महाराष्ट्र मित्रांनो, अमर वक्तृत्व प्रशिक्षण केंद्रामध्ये आपलं स्वागत आहे. अमर वक्तृत्व प्रशिक्षण केंद्राच्या माध्यमातून भाषण शिकण्यासाठी फ्री सेमिनारचे आयोजन करण्यात आलेले आहे. हा सेमिनार रविवार दिनांक 26/5/2024 रोजी संध्याकाळी ठीक 7 ते 8:30 वाजेपर्यंत असणार आहे. या सेमिनारचं ठिकाण असेल बोलेगाव फाटा, नागापूर, MIDC, Ahmednagar. या सेमिनारमध्ये भाषण करत असताना येणाऱ्या छोट्या छोट्या अडचणींवर मात कशी करावी, भाषण करत असताना आपला कॉन्फिडन्स कसा वाढवावा, त्याचबरोबर आपल्या भाषणाची सुरुवात कशी असावी, आपल्या भाषणाचा मध्य कसा असावा आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या भाषणाचा शेवट कसा करावा, या सर्व गोष्टींवर मार्गदर्शन मिळणार आहे. आणि म्हणून आपण हा सेमिनार जॉईन करावा आणि आपल्या बोलण्याचा, आपल्या व्यक्त होण्याचा, आपल्या भाषणाचा दर्जा वाढवावा. आमचा संपर्क नंबर आहे 9923222574. जय हिंद, जय महाराष्ट्र.